Mhasala तालुक्यातील खामगावसारख्या खेडेगावात जन्माला आलेले सुपुत्र श्री नंदू शिर्के यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या दक्षिण रायगड जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. महाड श्रीवर्धन विधान परिषद निवडणुकीच्या पराभवानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी सोबत फेरबदल करण्यात आले आहेत. या फेरबदलामध्ये खामगावचे सुपुत्र तसेच बाळासाहेबांचे निष्ठावंत आणि कडवट शिवसैनिक श्री नंदू शिर्के यांची दक्षिण रायगड जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. याआधी ते उपजिल्हा प्रमुख होते. अनिल नवगुणे यांच्या हकालपट्टीनंतर श्री नंदू शिर्के यांच्याकडे श्रीवर्धन महाड मतदारसंघाची जबाबदारी असणार आहे. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातून प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकातून जिल्हाप्रमुख पदावर श्री नंदू शिर्के यांची वर्णी लागल्याची माहिती देण्यात आली आहे. श्री नंदू शिर्के यांच्या दक्षिण रायगड जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून संपूर्ण रायगड जिल्ह्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असे. तसेच त्यांच्या पुढील यशस्वी राजकीय वाटचालीस शुभेच्छा देखील देण्यात येत आहेत. Raigad Pratibimba News bureau, Mhasala.